आठ वर्षानंतर होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा पहिला टप्पा आता पार पडला आहे. राज्यातील नगरपालिका आणि नगर परिषदांच्या निवडणुका आता पार पडल्या आहेत. या निवडणुकांत राज्यात टोकाचा संघर्ष पाहायला मिळाला, पण हा संघर्ष आता अजूनच वाढणार आहे. याचं कारण म्हणजे राज्यातील खरी स्पर्धा जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकांमध्ये पाहायला मिळणार आहे. नगरपालिका निवडणुकांमध्ये सत्तेत असणारी महायुती जास्त सक्रिय दिसली. भाजप, Shivsena Eknath Shinde गट आणि अजित पवारांनी त्यांचा सगळा जोर या निवडणुकांमध्ये लावला. अगदी तिन्ही पक्षातील प्रमुख नेत्यांनी एकमेकांवर खालच्या पातळीवर जाऊन टीका केली. पण आता येणाऱ्या जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकांत फक्त महायुतीतील तिन्ही पक्ष नसणार आहेत. महाविकास आघाडीतील Udhhav Thackrey गट, Sharad Pawar गट, काँग्रेस आणि राज ठाकरेंची मनसे हे पक्षसुद्धा या निवडणुकांमध्ये ताकदीने लढणार आहेत. त्यामुळे महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकात राज्यात सगळेच पक्ष ॲक्शन मोडवर येणार आहेत. असाच संघर्ष Pimpri Chinchwad महानगरपालिकेत पाहायला मिळणार आहे. भाजप, Ajit Pawar गट, Sharad Pawar गट, Udhhav Thackrey तसेच काँग्रेस या महापालिकेत आपला सगळा जोर लावताना दिसणार आहेत. मागच्या महापालिका निवडणुकीवेळी प्रत्येक पक्षानं स्वबळावर निवडणुका लढवल्या होत्या. अनेक वर्षांची राष्ट्रवादी काँग्रेस सत्ता घालवत भाजपनं Pimpri Chinchwad महापालिका काबीज केली होती. मागच्या निवडणुकीवेळी भाजप राज्यात सत्तेत होता तर राष्ट्रवादी विरोधात होती. पण मागच्या निवडणुका होऊन आता जवळपास आठ वर्ष होत आले आहेत. या आठ वर्षात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा फूट पडली आहे. अजित पवारांनी त्यांचे चुलते Sharad Pawar यांना पक्षामधून बाहेर काढलं, तर आता राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह अजित पवारांकडे आहे. त्यामुळे आता यावेळेस Pimpri Chinchwad महापालिकेत राष्ट्रवादीचे दोन गट असतील. त्यामुळं पिंपरी चिंचवडमध्ये सत्तेसाठी खरी स्पर्धा भाजप, Ajit Pawar आणि Sharad Pawar गटात असणार आहे. नक्की काय घडू शकतं Pimpri Chinchwad महापालिकेत? Ajit Pawar आणि Sharad Pawar महापालिकेत एकत्र येऊ शकतात का, की भाजप आणि Sharad Pawar गट एकत्र येतील? या सर्व प्रश्नांची माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. नमस्कार, मी महेश आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. नगरपालिका आणि नगर परिषदांच्या निवडणुका पार पडल्यानंतर राज्यात आता जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महापालिकेच्या निवडणुकांचा धुराळा उडणार आहे. यात महापालिका निवडणुका जिल्हा परिषद आणि पंचायत समितीनंतर होण्याची शक्यता आहे. पण महापालिका निवडणुका म्हणजे मोठमोठी शहरं हातात घेणं, हजारो कोटींमध्ये या महापालिकांचं बजेट असतं. त्यामुळं या महापालिका ताब्यात घेण्यास राज्यातील सगळेच पक्ष उत्सुक असतात. आता राज्यात मुंबई, पुणे, ठाणे, Pimpri Chinchwad आणि नागपूर अशा मोठ्या महापालिका आहेत. सगळ्या राज्याचं लक्ष मुंबई, पुणे आणि ठाणे या महापालिकांवर आहे. पण खरा डाव आणि संघर्ष Pimpri Chinchwad महापालिकेत होणार आहे. Pimpri Chinchwad या महापालिकेत एकूण बत्तीस वॉर्ड्स आहेत. या बत्तीस वॉर्ड्समधून एकूण एकशे अठ्ठावीस नगरसेवक निवडून जातात. मागची Pimpri Chinchwad महापालिका दोन हजार सतराला पार पडली होती. मागच्या निवडणुकीत भाजपनं एकशे अठ्ठावीसपैकी तब्बल सत्याहत्तर जागा जिंकल्या होत्या. भाजपला मागच्या निवडणुकीत एक हाती बहुमत मिळालं होतं.
तर राष्ट्रवादीला छत्तीस जागा मिळाल्या होत्या आणि Shivsena ला नऊ जागा मिळाल्या होत्या. मागच्या महापालिका निवडणुकीवेळी भाजप केंद्रात आणि राज्यात दोन्हीकडे सत्तेत होता, तर राष्ट्रवादी विरोधात होती. तसेच मागच्या पंधरा वर्षांपासून राष्ट्रवादीची Pimpri Chinchwad महापालिकेवर सत्ता होती. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मागच्या वेळेस मोठी नाराजी पाहायला मिळाली होती. या नाराजीवरूनच राष्ट्रवादीतून भाजपात मोठी इनकमिंग झाली होती. या इनकमिंगचा मोठा फटका राष्ट्रवादीला बसला होता. मागच्या अनेक वर्षांपासून Pimpri Chinchwadमधील राष्ट्रवादीची सर्व सूत्र अजितदादा पवार यांच्याकडे आहेत. अगदी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होत्या आणि काका पुतणे सत्तेत होते तेव्हापासूनच अजितदादा Pimpri Chinchwadमधील राष्ट्रवादीची सर्व सूत्र हाताळत आहेत. दोन हजार दोनला पहिल्यांदा राष्ट्रवादीला Pimpri Chinchwadमध्ये सत्ता मिळाली, तेव्हापासून अजितदादा Pimpri Chinchwadचा सर्व कारभार पाहत आहेत. अगदी दोन हजार सतरापर्यंत अजितदादा म्हणजे Pimpri Chinchwad आणि Pimpri Chinchwad म्हणजे अजितदादा असं समीकरण Pimpri Chinchwad महापालिकेत होतं. दोन हजार दोनपासून दोन हजार सतरापर्यंत अजितदादांनी Pimpri Chinchwad महापालिकेत राज्यातील कोणत्याच पक्षाला प्रवेश करू दिला नाही. पण पंधरा वर्षांच्या सत्तेला भाजपनं घालवत मागच्या निवडणुकीत Pimpri Chinchwadवर सत्ता मिळवली. मागच्या निवडणुकीत भाजपला सत्याहत्तर जागा मिळाल्या. दोन हजार बाराच्या निवडणुकीत भाजपला फक्त तीन जागा मिळाल्या होत्या, तर राष्ट्रवादीला त्र्याऐंशी जागा मिळाल्या होत्या. पण मागच्या निवडणुकीवेळी राज्यात सत्तेत नसल्यामुळं राष्ट्रवादीतून अनेक नेत्यांनी भाजपात प्रवेश केला. पण आता यावेळेस अजितदादा राज्यात सत्तेत असून राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. तसेच राष्ट्रवादीचा सर्वात मोठा प्लस पॉईंट म्हणजे त्यांच्याकडे सर्वाधिक माजी नगरसेवक आहेत. हे माजी नगरसेवक मागच्या अनेक निवडणुकात नगरसेवक राहिलेले आहेत. तसेच राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर मागच्या निवडणुकीवेळी निवडून आलेल्या छत्तीस नगरसेवकांपैकी तब्बल तेहतीस नगरसेवक अजितदादांकडे आहेत. तसेच योगेश बहलसारखे अनुभवी नेते सध्या अजितदादांच्या राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आहेत. ते सहा वेळा नगरसेवक असून महापौर म्हणून देखील त्यांनी काम केलेलं आहे. आता याच योगेश बहल यांनी स्वबळावर निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. Pimpri Chinchwadमध्ये सध्या तीन विधानसभा मतदारसंघ आहेत. पिंपरी, भोसरी आणि चिंचवड हे तीन मतदारसंघ आहेत. यात पिंपरीचे आमदार अजितदादांचे अण्णा बनसोडे आहेत, तर भोसरीचे आमदार भाजपचे महेश लांडगे, तर चिंचवडचे आमदार भाजपचे शंकर जगताप आहेत. पण काही दिवसांपूर्वी माजी आमदार अजित गव्हाणे यांनी अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. आता ते आले म्हणजे त्यांच्यासोबत असलेले नगरसेवक सुद्धा आलेच. पण विधानसभेपूर्वी त्यांनी Sharad Pawar गटात प्रवेश केला होता, पण आता ते पुन्हा स्वगृही परतले आहेत. त्यामुळं पुन्हा एकदा अजितदादांची ताकद वाढलेली आहे. मागच्या निवडणुकीवेळी दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप आणि आमदार महेश लांडगे भाजपच्या विजयाचे शिल्पकार ठरले होते. पण आता पुन्हा एकदा भाजपनं Pimpri Chinchwad महापालिका जिंकण्याची पूर्ण तयारी सुरू केली आहे. आमदार महेश लांडगे यांच्या मतदारसंघात बारा वॉर्ड आहेत, त्यात एकूण अठ्ठेचाळीस नगरसेवक निवडून जातात. तर आमदार शंकर जगताप यांच्या मतदारसंघात तेरा वॉर्डमधून बावन्न नगरसेवक निवडून जातात. तर अजितदादांचे आमदार अण्णा बनसोडे यांच्या मतदारसंघात सात वॉर्ड आहेत, त्यातून एकूण अठ्ठावीस नगरसेवक निवडून जातात. पण शंकर जगताप यांच्या मतदारसंघात नाना काटे यांच्यासारखे नेते अजितदादांकडे आहेत. तर महेश लांडगे यांच्या मतदारसंघात सुद्धा अजितदादा पवार यांच्याकडे अजित गव्हाणे यांच्यासारखे नेते आहेत. त्यांच्यासोबत अनेक नगरसेवकांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला.
तसेच Pimpri Chinchwad महापालिकेत Sharad Pawar गटाची सुद्धा मोठी ताकद आहे. यात पुणे आणि Pimpri Chinchwad महापालिकेत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊ शकतात अशा चर्चा सध्या राज्यात रंगल्या आहेत. यात अजित पवारांच्या पक्षातला एक गट आणि शरद पवारांच्या पक्षातला एक गट दोन्ही राष्ट्रवादी पिंपरी चिंचवडमध्ये एकत्र याव्यात यासाठी आग्रही आहे. त्यामुळे जर दोन्ही काका-पुतणे एकत्र आले तर मात्र भाजपला Pimpri Chinchwad महापालिका जडच जाऊ शकते. तसेच मागच्या महापालिकेत शिवसेनेचे नऊ नगरसेवक निवडून आले होते. यापैकी बहुतांश नगरसेवक Eknath Shinde गटाकडे गेले आहेत. Pimpri Chinchwad महापालिका मावळ मतदारसंघात येते. या मावळचे खासदार Shivsena Eknath Shinde गटाचे श्रीरंग बारणे आहेत. श्रीरंग बारणे यांनी सुद्धा Pimpri Chinchwad महापालिकेत स्वबळावर निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. पण यावेळेस भाजपनं सुद्धा स्वबळावर निवडणुका लढवण्याची घोषणा केली आहे. अगदी अबकी बार सो पार अशी घोषणा भाजपने दिली आहे. त्यामुळं भाजप जर स्वबळावर निवडणूक लढली तर मात्र Eknath Shinde गट अजितदादांसोबत आघाडी करू शकतो. त्यामुळे Pimpri Chinchwad महापालिकेत एकटा भाजप विरुद्ध Ajit Pawar, Sharad Pawar आणि Eknath Shinde अशी लढत होऊ शकते. जर अशी लढत झाली तर मात्र भाजपला एकाच वेळी तीन पक्षांच्या मताला टॅकल करावं लागणार आहे. तसेच मागच्या अनेक दिवसांपासून अजित पवारांनी पिंपरी चिंचवडमध्ये जनसंवाद यात्रा सुरू केली आहे. मागच्या काही दिवसात त्यांनी अनेक वेळा पिंपरी चिंचवडमधील तिन्ही विधानसभा मतदारसंघ कव्हर केले आहे. मागच्या वेळी महापालिका जिंकल्यापासून भाजपने मेट्रो, अनेक ब्रिज आणि रस्ते बांधले आहेत. पण Pimpri Chinchwad शहराचा खरा विकास अजित पवारांनीच केला आहे. दोन हजार दोन पासून सतरापर्यंत सत्ता असल्यानं अजित पवारांनी Pimpri Chinchwad शहराच्या पायाभूत शहराचा विकास केला. शहराच्या विकासाचं इन्फ्रास्ट्रक्चर त्यांनी तयार केलं. अगदी बारामतीनंतर Pimpri Chinchwad अजित पवारांचा बालेकिल्ला मानला गेला. पण या बालेकिल्ल्याला मागच्या महापालिका निवडणुकीवेळी तडा गेला. पंधरा वर्षांच्या सत्तेनंतर राष्ट्रवादीची मागच्या महापालिका निवडणुकीत सत्ता गेली. पण ही गेलेली सत्ता पुन्हा एकदा काबीज करण्यासाठी अजितदादांनी यावेळेस मोठी कंबर कसली आहे. त्यामुळं भाजपनं स्वबळाची घोषणा केल्यास अजितदादासुद्धा याल तर तुमच्यासोबत, नाहीतर तुमच्याशिवाय अशी भूमिका घेऊ शकतात. पण राज्यात पार पडलेल्या नगरपालिका आणि नगर परिषदांच्या निवडणुकांमध्ये भाजप आणि Eknath Shinde गटात जरा जास्तच आणि टोकाचा संघर्ष पाहायला मिळाला. पण या निवडणुकात Eknath Shinde आणि Ajit Pawar यांच्यामध्ये मोठा संघर्ष पाहायला मिळाला नाही. त्यामुळं भाजपनं जर स्वबळाची घोषणा केली तर एकनाथ शिंदेची Shivsena अजित पवारांसोबत एकत्र निवडणुका लढवू शकते आणि Udhhav Thackrey गट शरद पवारांना साथ देऊ शकतो. असं झालं तर एकीकडे Ajit Pawar गट, Eknath Shinde गट, Sharad Pawar गट आणि Udhhav Thackrey गट यांची एकत्रित शक्ती असेल आणि दुसरीकडे एकटी भाजप. त्यामुळं या समीकरणांचा भाजपने विचार करून पिंपरी चिंचवडमधील मोठ्या भाजप नेत्यांनी अजूनही निवडणुकीबाबत कोणतीही घोषणा केलेली नाही. या निवडणुकीबाबत तुम्हाला काय वाटतं? पिंपरी चिंचवडमध्ये पुन्हा एकदा भाजप सत्ता येईल की Ajit Pawar आणि इतर पक्ष भाजपला धक्का देतील? तुमची मतं कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.